हिंगोलीमध्ये जुनी पेन्शन लागू करा या मागणीसाठी राज्य कर्मचारी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी समोर धरणे आंदोलन करण्यात आले. आरोग्य विभाग, पुरवठा विभाग, तहसील कार्यालय, तलाठी व इतर विभागातील कर्मचारी संपावर गेले असून जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी विविध विभागातील सुमारे एक हजार कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनात सहभागी झाले. यावेळी या कर्मचाऱ्यांनी एकच मिशन, जुनी पेन्शन, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा देत सरकारविरुद्ध तुफान नारेबाजी केली. गेल्या अनेक वर्षापासून सरकारी कर्मचारी जुनी पेन्शनसाठी संघर्ष करत असून आता ही लढाई निर्णायक वळणावर आली असल्याचं या कर्मचाऱ्यांनी बोलून दाखवले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.